श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवांच्या आशीर्वादांवर आणि देवांच्या घडून येणाऱ्या चमत्कारांवर विश्वास ठेवा, कारण देवाची अफाट शक्ती आणि ते सामर्थ्य तुमच्या विचारांच्या पलीकडे तुमच्यासाठी खूप काही कार्य करत आहे. हे ब्रह्मांड तुम्हाला ते देऊ इच्छिते. तुमचा देव तुम्हाला ते देऊ इच्छिते जे तुम्ही आज विचारात घेत आहात, त्याही पलीकडे तुम्हाला देव काही देऊ इच्छितात. देवाच्या मर्जीनेच तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करत आहात. देव पाहत आहेत ते तुमचे कर्म. देवांना तुमच्या सर्व काही इच्छा सांगा आणि देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात ते नक्कीच देतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव आज तुम्हाला सांगू इच्छितात की माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझे प्रेम असीमित आहे. त्याला कुठलीही बंधने नाहीत, त्याला कुठलीही सीमा नाही. तू अगदी जन्माला येण्यापूर्वीपासून आणि या जन्माचा तू जे काही देयक आहेस हे मला माहीत आहे, कारण मीच तुझा निर्माता आहे. तुमच्यासाठी मी ते सर्व करू इच्छितो जे तुम्ही माझ्याकडे मागत आहात. तुमच्यासाठी पुढील काही काळात असे द्वार उघडण्यात येत आहे जिथून तुमच्यासाठी ती ऊर्जा, ते आशीर्वाद, ते चमत्कार आणि ती समृद्धी पाठवण्यात येणार आहे. तेव्हा आता तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देवांच्या लीला तुमच्या विचारांच्याही पलीकडे आहेत. देव तुमच्यासाठी अविरत कार्य करत आहेत. हे ब्रह्मांड देखील तुमच्यासाठी अविरत कार्य करत आहे. तेव्हा तुम्ही मागितलेले जे काही आहे ते या ब्रह्मांडाकडून, देवाकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे यावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि देवाची प्रार्थना सुरू ठेवा. देवांचे नामस्मरण सुरू ठेवा. जो कोणी देवांच्या अफाट शक्तींवर विश्वास ठेवतो त्याचे कल्याणच होणार आहे. देव त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात असे काही सामर्थ्य देऊ इच्छितात जे त्याला त्याच्या पुढच्या जीवनासाठी उपयोगी ठरणार आहे. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक काही मागता तेव्हा मी त्याची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला ते मार्ग दाखवत असतो. त्या मार्गावर तुम्हाला फक्त सच्चाईने पुढे चालायचे आहे. मग तुम्ही ते प्राप्त करता जे तुमची इच्छा आहे. ज्या तुमच्या खूप काही कल्पना आहेत त्या तुम्हाला साकार रूप घेताना दिसून येतील. जेव्हा तुम्ही भारावून जाता आणि जेव्हा तुम्हाला कुठली आशा राहत नाही तेव्हा देव तुमच्याकडे ती आशा, ते चमत्कार पाठवू इच्छितात आणि तुमच्यासाठी तो मार्ग उघडू इच्छितात ज्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. देवांच्या योजनेवर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी पडद्याआड कार्य करत आहे. आज जरी ते तुम्हाला दिसत नसले तरी ते कार्य सुरू आहे आणि ते निरंतर असेच सुरू राहील. देवांचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही देवाच्या योजनेच्या अंतर्गत आहात तेव्हा देव तुमच्या सर्व शंकेचे निरसन करू इच्छितात. तुमच्याकडे देव सुख, समृद्धी, आनंद आणि खूप काही विपुलता पाठवू इच्छितात. तुम्ही ते घेण्यासाठी सज्ज आहात. हा तुमचा असा हंगाम आहे की तुमच्याकडून जे काही घेतल्या गेले होते ते तुम्हाला दुपटीने परत करण्याचा हंगाम आहे. देव म्हणतात, जेव्हा तू खूप काही व्याकुळ होऊन खूप काही प्रार्थनापूर्वक माझ्याकडे ते मागू इच्छितो तेव्हा मीही तुला ते दुपटीने देऊ इच्छितो. ते घेण्यासाठी तू सज्ज राहा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, जर तू निराशेकडे वळत असशील तर मी तुला या क्षणाला थांबवू इच्छितो आणि तुला तो सकारात्मक मार्ग दाखवू इच्छितो ज्यावर तू फक्त एकदा प्रयत्न कर आणि मी तुला यशस्वी करील. देव म्हणतात, जर तू त्या निराशेकडे वळलास तर मात्र खूप काही कठीण होईल. म्हणून आजच सावध हो आणि माझ्या मार्गाकडे वळ, कारण मी तुला सुखाचा मार्ग, अगदी सहज मार्ग आणि अध्यात्माचा मार्ग दाखवू इच्छितो. त्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तेव्हा माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून या मार्गावर चालायला तयार हो आणि तुला जे हवे आहे ते मार्गात प्राप्त कर.
तुमचाही देवांच्या शक्तीवर, देवाच्या भक्तीवर आणि देवांवर श्रद्धा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तो तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही फक्त तुमच्या इच्छा सांगा आणि तुमचे कर्म करा. तो तुम्हाला ते सर्व काही देईल. देव कुणालाही असे नकारात्मकतेपासून दूर ठेवू इच्छितो ज्यामुळे त्याचे मन सकारात्मक होईल. तो तुम्हाला त्या हंगामात प्रवेश देऊ इच्छितो जिथे तुम्हाला ते सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराट अनुभवता येणार आहे. कारण आता काहीच काळ शिल्लक आहे जो तुम्ही पार केलात की तुम्ही ते सर्व काही इच्छेनुसार प्राप्त करणार आहात. तेव्हा विश्वासाने पुढे जा, देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. तुमच्या हाती कधीही अंधकार लागणार नाही. लागणार तो देवाचा प्रकाश, देवाचा एक दिव्य अनुभव आणि देवाचे चमत्कार तुम्ही प्राप्त कराल. तो तुम्हाला भरपूर प्रमाणात भौतिक, आर्थिक मदत देऊ इच्छितो. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पुढील काळात पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ते सामर्थ्य देऊ इच्छितो. ते घेण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतो. देवांच्या मर्जीत तुम्ही आहात तेव्हा आता तुमच्या मनातील ते नकारात्मक विचार बाहेर काढून टाका आणि त्या जागी देवाचे चमत्कार, देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाची प्रार्थना करा आणि कर्म करा आणि आराम देखील करा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, जो माझ्या चमत्कारांच्या प्रतीक्षेत आहे त्याला नक्कीच ते चमत्कार पाहायला मिळतील. स्वामी भक्त हो, तुमचीही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर पूर्ण संपूर्ण विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका, कारण देव तुमचे कल्याणच करणार आहेत. देवांजवळ ती अफाट शक्ती आहे, ते सामर्थ्य आहे ज्यामुळे तुमच्यासाठी ते अशक्यही शक्य होणार आहे.
देवांच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. देव तुमचे प्रत्येक अडलेले कार्य पूर्ण करणार आहेत. फक्त तुम्ही आशा सोडू नका, धीर ठेवा, संयम ठेवा. जेव्हा देवाचा आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यापर्यंत येणार असेल तेव्हा देव तुम्हाला काही संकेत देतील. त्या संकेतांना स्वीकार करा, मनापासून देवाचा धावा करा. देव तुमचे ते कार्य नक्कीच पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. सर्व काही देवाच्या योजनेनुसार सुरू आहे, तेव्हा देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. तुमच्यासमोर कधीही असे काही नकारात्मक येणार नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, तुम्ही देवाचे प्रिय मूल आहात. तेव्हा देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा. देव होते, देव आहेत आणि देव राहतील यावर ज्यांचा संपूर्ण विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर त्यांचा विश्वास बसेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.